या फार्म हाऊसवर आम्ही आलो आहे, सिया खुशी सानपाडा फार्म. हा फार्म हाऊस आहे दावणसर या गावामध्ये. हा बघा, हा रोड, इकडून रोड, तुम्ही इकडून पण येऊ शकता, इकडून पण येऊ शकता, दोन्ही साईडने. आणि हा आतमध्ये जाण्याचा मार्ग. स्विमिंग पूल आहे बघा. या स्विमिंग पूलमध्ये आम्ही मस्तपैकी पोहणार, मजा करणार. सध्या आपण जेवणाची सोय करत आहोत. स्विमिंग पूल मस्त जंगल भाग आहे. या जंगल भागामध्येच हे गाव आहे. खूप सुंदर असं निसर्ग आहे. रतन भोईर, रामदास केनी आणि आपले वासुदेव भोईर कटिंग करत आहेत मस्तपैकी. गाजर आणि बीट यांची कटिंग चालू आहे. आणि इकडे आपले भूषण आणि साईनाथ मस्तपैकी गरगाटे तळत आहेत, एकदम फ्रेश. आणि हा चणं खात आहे आपला सागर, आपले मामा. आता कुक आलेले आहेत आपले. कोलबी तयार होत आहे. काय काय बनवत आहे मित्रा?
आता आपण डेट झालेला आहे आपला.
हा.
आता कोलंबी घेतो.
कोलंबी.
हा.
ही एकदम फ्रेश, मोठी.
इकडे.
हा, हे उद्यासाठी खास तीन कोंबडे, एकदम गावठी, बघू शकता तुम्ही. बघा, आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे त्या ठिकाणचं हे फार्म हाऊस आहे. दावणसार गावाचं नाव आहे. या ठिकाणी आम्ही आलो आहे. पेणमध्ये आहे हे गाव आणि मस्त असं सुंदर असं वातावरण आहे. नैसर्गिक वातावरणामध्ये आम्ही इथे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आंब्याची झाडं आहेत, नारळाचं झाड आहे. एन्जॉय करतोय आणि सर्वजण मिळून काम करतोय.
मामू.
हे बघा, आणि ते पण चुल्यावर.
डेट.
हे बघा, एकदम डेट मस्त टकाटक.
डेट.
हा, मस्त दगडाच्या बांधलेलं असं फार्म हाऊस आहे आणि खूप सुंदर असं आहे. आणि प्राचीनकालीन, आमचे मित्र बोलतात सर्व, प्राचीनकालीन आहे आणि खूप पाहू शकता, गरगाटे तयार होत आहेत.
चांगला इलाज. तो बरोबर बोलला, टू व्हीलरचा रस्ता आहे तो.
कोलबी.
पाणी टाकी, पाणी टाकी.
इकडे गाठा मार. आम्ही पिकनिकला आलो आहे पेणमध्ये आणि जिथे आम्ही फार्म हाऊस घेतलं आहे तिथे नेटवर्क नसल्यामुळे आम्हाला 5 मिनटे ते 10 मिनटं अंतरावर चालत येऊन अशा टेकडीवर मस्तपैकी नेटवर्कचं कलेक्शन जॉईन करण्यासाठी इथे यावं लागलं. पण मजा आली एकंदरी, कारण कोणाचंच नेटवर्क नसल्यामुळे सर्वांनी मोबाईल एका ठिकाणी जमा केले होते आणि त्याच्यामुळे काय सर्व एकत्र बसत होते आणि एन्जॉय करत होते आणि सर्व कामामध्ये हातभार लावत होते. मोबाईल मेल्यात जमा होते आणि चांगलं वाटतं. प्रत्येक दिवशी आपण मोबाईल सतत हातात घेतो ना, हा असा एक दिवस आम्ही आमच्या पार्टीचा मधला की तिथं मोबाईलचा काहीच उपयोग होत नव्हता. एक आनंद झालं, मस्त वाटलं. आणि हे बघा, मोबाईलचं नेटवर्क पकडण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र आलो कॉल करायसाठी. घरी आम्ही व्यवस्थित आहे असं कळवावं म्हणून व्यवस्थित आम्ही खातो पितो, मजा करतो, याच्यासाठी आम्ही आता इथे टेकडीवर आलो. आणि इथे पण असं आलं आहे का इथून हलावं ना असं वाटतं. एकदम नैसर्गिक वातावरण आहे आणि शरीराला जसं पाहिजे तसं हे वातावरण आहे. तुम्ही सुद्धा या फार्म हाऊसवर या आणि मस्तपैकी फॅमिली घेऊन या, खरंच काय टेन्शन नाही. चला दाखवतो मी.
तो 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 याला दिले तो तिकडे पाय, त्याला दाखव त्या. Hello hello hello. अरे बेवड्या ठेव.
सगळं नाही, थोडं बस. ते चिकन मसाला.
पोपटी बनवतोय मामू.
पोपटी.
पोपटी.
किती किलोची?
हे बघ, हातावर मीठ. 3.
3 किलो.
थांब थांब.
रतन आहे तिकडे सेटिंग.
बस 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 बस.
भुसोड्याला झोपून झाला.
मीठ, चाट मसाला.
हे मीठ बस बस, थांब एक मिनिट. अद्रक मिरची द्या किशन.
मसाला टाकतो ना. वापस बंद करायचा.
ह्यो आपल्या कट ना.
ना वरचा
मसाला मसाला तिखट आहे ना.
मसाला जे सर्व टाकला.
अद्रक टाकला, अद्रक मिरची सर्व टाकलेला आहे.
शेंगा ना पाण्यात नाही टाकून द्या, पाणी टाकून ना मिठान, ते मिठान टाकायला लागतं थोड्या.
खुर्च्या इकडे बसा ना, आम्ही सगळं बसून घेतो.
जयेश बस जरा जयेश.
मसाला ना,
मसाला घरचा
घरचा मसाला, गावठी मसाला, आग्र्यांचा मसाला.
लाल तिखट.
हे टाकू थोडी.
तो का
हे टाकू करते गरम मसाला ना, अक्का मसाला ना, धना पावडर ती, त्याचा काही संबंध नाही.
हा धना पावडर
हळद त्याचा काही संबंध नाही.
आलं नंतर टाकायची.
एक पाण्यात धुवले का? अरे काही ना माकले आता.
ए, लोक अशाक टेकता तुम्ही देवल्या का त्याचा तो हे गरम हे ना उभा
हे बघ, एक घंटाला सगळे ऐकतात, त्यांनी टोपा दिली पण कुत्रा नाही इथे.
कोणी पाला अजून
त्यांनी. अरे हे ना थांबा ना, नुसता गोंगाट भरले ते जितारी करे फाय का या करीत जा त्यांनी तिथे निरमा पावडर नाही.
जितारी धावतोय रामदास दा. मी चिकन जाऊ.
तयार झालेला आहे.
ठीक आहे.
ते कोण कोण देवता?
उद्या येते का?
ए कोण देवते तिथं?
रामदास दा.
तिथं कोण
तिकडे मारा रात रामदास काहीच करीना तो.
रामदास दा. रामदास दा.
तो काहीच करीना.
झाला का?
ते करतो त्यांना.
बघा, पोपटी बनवण्यासाठी प्रत्येक जण सहकार्य करत आहे.
शिंगा आणल्या का?
शेंगा ते आणल्या.
ते चिकन उचलून द्या तुम्हाला इकडं.
कुठला?
कुठच्या आतमध्ये ठेवतो त्याने.
टाक ना इथं.
ज्याने लावलं आवडत चिकन आहे.
अरे ग्रेव्ही होईल जयेश, मरून दे.
आम्हाला बोलू द्या.
या बाबा, तुम्ही बोटा वगैरे घ्या, जितारी घ्या. कुठं मिनिट त्या करल्या द्या ना. तुम्ही करल्या का एकदा?
हो, कातरवाटीचा पाला,
तर वाटीचा पाला. आपल्या इकडे पात्रवटी बोलता, काही ठिकाणचं वेगवेगळी नाव असतं.
या वाल्याच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा,
तर हे अंडी द्या उम्या, कोणती
चिकन
अंडी दे रे अंडी.
अंडी?
आणि अंडी मिक्स, अशी 3-4 किलोची आपण पोपटी बनवत आहोत.
3-4 किलो कसं जास्त वर.
जास्त ग, जास्त.
आपण 2 किलो चिकन, हा
3 किलो चिकन झाला.
3 किलो चिकन, 5 किलो शेंगा आणि 30
हे 5 किलो शेंगा.
20 अंडी, 30 अंडी.
अंडी. बघा, 30 अंडी आहेत, 3 किलो चिकन आहे, 5 किलो वालाच्या आणि तुरीच्या शेंगा, अशी करून टोटल मला वाटतं 10 किलोची पकडा
तो पकडा.
पोपटी.
अरे जा जा.
हा हा चला.
चला चला, पोपटी बनवतोय.
भेट भेटू, चालेल चालेल, जा. धन्यवाद फार्म हाऊस दिल्याबद्दल.
कातरवाटीचा पाला.
कातरवाटी बोलता काही ठिकाणचं वेगळा वेगवेगळी नाव असतं.
या वाल्याच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा, चिकन.
हे अंडी द्या उम्या.
अंडी दे ना, अंडी.
आणि अंडी मिक्स. अशी 3-4 किलोची आपण पोपटी बनवत आहोत.
3-4 किलो कसं, जास्त वर.
जास्त ग, जास्त.
आपण 2
3 किलो चिकन झाला.
3 किलो चिकन, 5 किलो शेंगा आणि 30 अंडी.
5 किलो शेंगा.
बघा, 30 अंडी आहेत, 3 किलो चिकन आहे, 5 किलो वालाच्या आणि तुरीच्या शेंगा. अशी करून टोटल मला वाटतं 10 किलोची पकडा पोपटी.
अरे जा.
हा हा, चला.
जा.
चला चला, पोपटी बनवतोय.
भेट भेटू, चालेल चालेल, जा. धन्यवाद फार्म हाऊस दिल्याबद्दल.
जा तिकडे जा. मला पोपटी लावू पाहिला पाहिजे हा कोण आहे?
ते?
नारा सोडतोय ना.
वरती जास्त मीठ टाका नाही त्या. तर वरती तुम्ही खाली बरोबर.
हो हो हो, समजलं.
पोपटी मास्टर.
मला काही येत ना, पण मी मी एकदा करणला बघली.
साईनाथ, नितेश, भूषण.
साईडला लावायला पाहिजे ना.
हो, मग साईडला म्हणलं होतं, मायकल होता.
शाईन बनवली असेल ना.
करणच आमचा इथं मास्टर माइंड आहे.
कारण एक नंबर बनवते.
करण कोण?
आमचा
तो
हा.
बरं झालं. त्यांनी तणली ती.
तो भारी बनवतो.
हो तो.
तोच भारी बनवतो.
टाक कसं पण पाहिलं तू पण आवड या करत बसले.
अहो मग जयेश, ती तुला माहिती ना, चालतं पटक्यान.
साईडला येणार झालं ना.
साईडला नीट लावा वरती.
साईडलाच लावावं लागतं नीट.
पाठी आत महिना टाकलं चालेल मला ते पाठवा.
आतमध्ये नको टाकू, साईडला टाक.
वासू.
नको ना आता, हेच पारायचं का तुम्ही वाचवला का सांगता का माहित वासाला.
यो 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 काय मला बोलता?
यो आता यो का माहित ना, पहिले ह्याला गाणं बसायला द्यायचं यो.
थांब रे तू. सर्वांचा हातभार लागत आहे पोपटीसाठी. हे सगळे सर्वजण पोपटी कशी बनवतात हे पाहत आहेत.
बरोबर उभरा गेला ना काही.
उभराच घालायला लागतंय.
उभराच घालायला लागतंय ना. करताना काही तेव्हा खाली पडते ना.
फायनली आता पॅकिंग चालू आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे पॅकिंगचं. पूर्ण 10 किलोच्या वर आहे पोपटी.
ना पूर्ण.
बघा पोपटीसाठी किती जण मेहनत करतायत.
जा तो आता पाला आणतो.
किशन पालान.
पकडा.